नमस्कार, तुम्हा सर्वांचे Swarnika Recipes Marathi या चॅनलवरती खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगा आणि ह्या शेवग्याच्या शेंगा चवीला इतक्या छान असतात आणि त्याची भाजी मी आज तुम्हाला अशी बनवून दाखवणार आहे की ती वाटण न घालता आणि झटपट कशी बनवता येईल आणि ते पण स्वादिष्ट चविष्ट कशी बनवता येईल वाटण न घालताही. तर आज सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या शेवग्याच्या शेंगा मी घेतलेल्या आहेत या ठिकाणी बघा आणि त्याचे तुकडे केलेले आहेत, कापून घेतलेले आहेत आणि ह्या दोन तीन शेंगा मी अशा ठेवलेल्या आहेत, त्याचे साल्ट काढून दाखवलेले आहे. पण हे साल काढल्याने काय होतं, हे शेंग पटकन शिजते आणि आतला जो गर आहे ना तो लवकर बाहेर येतो. पण तुम्ही असं जर शेवग्याच्या शेंगा शिजवल्यात जास्त साल न काढता तर त्याचा गर जो असतो ना तो बाहेर नाही निघत, आपल्या भाजीमध्ये लवकर नाही होत. नाही तर काय होतं, पूर्ण फुटते, ती गाळ होते. त्यासाठी थोडं हलकं हलकंच काढायचं, अगदी एक साईड काढली तर एक साईड ठेवून द्यायची, असं या पद्धतीने. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. हे बघा, ह्या पातेल्यामध्ये मी गरम पाणी करून घेतलेले, उकळी आलेलं नाही पाणी, फक्त थोडं हलकं गरम आहे. उकळी फक्त आणलेली नाही ह्या पाण्याला, पण बऱ्यापैकी गरम आहे, चांगलंच गरम आहे, म्हणजे ते वाफ निघतीये पण उकळी नाही काढलेली. ज्यामध्ये हळद घातली मी आणि हे मीठ घालत आहे. हे हळद मिठाचं जे पाणी याच्यामध्ये फक्त आपल्याला शेंग सोडून द्यायची आहे. ही शिजू शिजणार नाहीये, कारण फक्त गरम पाण्यामध्ये घातल्यामुळे काय होणार, हिचा जो कडवटपणा असतो, थोडासा हलकासा कडवटपणा असतो शेंगेला एक अंगचा, तो जाणार ह्याच्यातनं, पण आपली शेंग शिजणार नाही ह्याच्यामध्ये, फक्त ती गरम पाण्यामध्ये मिक्स होणार आहे. कारण आपण गॅसवरनं पाणी पातेलं खाली घेतलेलं आहे, तर गॅसवर ठेवलं असतं तर ही शेंग आपली शिजून निघली असते, पण ह्याच्यामध्ये फक्त गरम पाण्यात टाकून ठेवल्यामुळे शिजणार नाही, पण त्याच्या शेंगेचा जो कडवटपणा असतो ना तो पूर्ण निघून जाणार. फक्त एक पाच मिनिटं ठेवायचं आपल्याला, अगदी काय अर्धा तास किंवा असं काही नाही, फक्त एक पाच मिनिटं ठेवायचं की त्याच्यातलं जे पाणी जे आहे शेंगेचं जे कडवट त्याच्या पाण्यामध्ये गेलं म्हणजे बास झालं. ही शेंग आपण पाच मिनिटं ठेवली होती गरम पाण्यात, आता तिला आपण बाहेर काढून घेणार आहोत. आणि शेंगेचं जो आहे चव च म्हणजे शेंगेची जी चव आहे ना त्याने अधिक वाढते असं पाण्यामध्ये गरम पाण्यात इसळून काढल्यामुळं. ही बघा शेंग आपली कच्चीच आहे, शिजलेली वगैरे नाही, फक्त गरम पाण्यातनं आपण तिला हळदीच्या पाण्यातून बाहेर काढलेली आहे, जेणेकरून तिची जी चव असते ती अधिक वाढते, त्यामुळे शिजलेली बिलकुल नाही. हे बघा काहीच नाही, फक्त गरम पाण्यातनं पाच मिनिटं ठेवून काढलेली आपण. हे पूर्ण दोन बटाटे आहेत, त्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, तर आपण ह्याला शिजत घालूयात पाण्यामध्ये. हे बघा आता मी गरम पाण्यामध्ये बटाटा घातलेला आहे, तुम्हाला दिसत असेल थोडंसं ह्याच्यावरती असं पांढरं पांढरं फेस आल्यासारखं गरम पाण्यामध्ये घातलेलं आहे मी. त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालणार आहोत. त्याने काय होतं ना, भाज्यांचं जो आहे ना फ्लेवर अजून वाढतो, त्यामुळे ही सवय असली तुम्हाला कुठलीही भाजी शिजवताना त्याला हळद आणि मीठ टाकून द्यायचं. तर हा बटाटा शिजेपर्यंत आपण दुसरं काम करूयात. तुम्हाला हवं असेल बटाटा तुम्ही कुकरला पण लावून घ्या, कुकरला पण पटकन शिजतो. आता बटाटा शिजेपर्यंत आपण काय करणार आहोत, ही मूग डाळ ह्याच्यामध्ये भिजत घालणार आहोत. ह्या शेंग शेवग्याची शेंग, मूग डाळ आणि बटाटा ह्या तिघांचं कॉम्बिनेशन इतकं सुंदर आहे ना, तुम्ही खाल तर तेव्हा तुम्हाला माहिती पडेल की भाजीला किती चव येते. ह्या तिघांचं कॉम्बिनेशन भाजी खूप चवदार बनते. तर आपण शेंगा फक्त गरम पाण्यात काढून घेतलेल्या आहेत, बटाटा शिजायला लावलेला आहे आणि डाळी ते भिजत घातलेली आहे. तोपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो कापून घेऊयात.
हा बटाटा जो आहे मी सत्तर टक्के शिजवला आहे, बाकीचा तीस टक्के जे आहे आपण त्या शेंगसोबत शिजवणार आहोत. आपलीकडे जी शेंग आहे शेवग्याची त्याच्यासोबत हा सत्तर टक्के शिजवलेला म्हणजे अर्धा शिजला आणि अर्धा कच्चा आहे असं समजून जा. या ठिकाणी मी तेल गरम करायला ठेवलेले आणि तेलामध्ये तेजपत्ता घालत आहे. तुम्ही कढीपत्ता पण घालू शकता. फोडणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार द्या. थोडीशी मोहरी घालत आहे. तर मोहरी तडतडली बघा आपली. मोहरी तडतडली की आपण जिरे घालणार आहोत आणि ही थोडीशी बडीशेप घालणार आहोत. बडीशेप घालत जा फोडणीमध्ये, भाजी छान लागते. सोबतच अख्खे धणे घालणार आहोत थोडेसे. तुम्हाला अजून कुठले मसाले टाकायचे असेल तुम्ही टाकू शकता, दालचिनी वगैरे. हे मी एवढेच घाल घातलेले आहेत, तुम्ही फोडणी तुमच्या आवडीनुसार द्या. आता आपण याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. तर कांदा घातला की त्याला आहे ना ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत. आणि ही भाजी खूप छान लागते बरं का, आणि वाटण न घालताही खूप चवदार बनते. मी नेहमी बनवते, म्हणून याची पण रेसिपी म्हणलं लोड करूयात, म्हणजे तुम्हाला ज्या टायमिंग असेल तेव्हा तुम्ही झटपट ही भाजी बनवू शकता आणि चवदार आणि पुरणसोबत चपातीसोबत खूप छान लागते, मस्त लागते. अगदी भाकरीसोबत पण छान लागते, भातासोबत पण तुम्ही खाऊ शकता आणि झटपट तयार होणारी आहे. आणि मसाले न घालता, मेन म्हणजे मसाले न वापरताही छान होते. मग मसाले म्हणजे काय, वाटण न घालताही, आपण जे वाटण घालतो कांदा टोमॅटो हे करून, तसं न घालता अशी भाजी छान लागते. कांदा बघा आपला लालसर झालेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहोत आणि ह्याला पण मस्त आपण कांद्यासोबत परतून घेणार आहोत अद्रक लसूणच्या पेस्टला पण. ह्यानी आपल्या भाजीची चव अजून छान लागणार ह्याच्यामुळे, अद्रक लसूणच्या पेस्टमुळे. हा बारीक किसलेला खोबरा आहे माझ्याकडे, ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं टाका, नाही टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे. पण मी टाकते भाजीमध्ये, त्याच्यामुळे अजून चव येईल आपल्या भाजीला, म्हणून तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, नाही टाकलं तरी चालेल. मी दोन चमचे घातलेले आहे खोबऱ्याचा किस, बघू शकता तुम्ही किती बारीक खोबरा आहे. मिक्सरमध्ये असं वाटून ठेवलेलं असतं मी नेहमी, म्हणजे ते आयत्या वेळेस मला उपयोगी पडतं. तुम तुम्ही पण असंच मिक्सरमध्ये वाटून ठेवत जा, एका बरणीमध्ये भरून झाकण लावून, चांगलं राहतं ते आणि आयत्या वेळेस आपल्याला पटकन वापरता येतं. ह्याला पण आपण कांद्यासोबत परतून घेणार आहोत, कारण तो कच्चाच आहे ना, कच्चाच खिसून ठेवलेला आहे मी, मग तो तेलामध्ये असा फ्राय होऊन जाईल आणि त्याचा पण कच्चेपणा निघून जाईल. हे बघा भाजीमध्ये आपण मसाले काय काय घालणार ते बघून घ्या. ही हळद आहे, ही लाल मिरची पावडर आहे, हा हे मीठ आहे, हे घरगुती मसाला आहे, काळा मसाला घरगुती. तुमच्याकडे जो असेल तुम्ही तो वापरा, आणि नसेल तर एवढे बाकीचे मसाले घातले तरी चालेल, का असं काही नाही. पण घरगुती मसाल्याने आपल्याला आपल्या भाजी म्हणजे आपल्या चवीच्या म्हणजे काय म्हणतात आपल्या आवडीची भाजी खायला मिळते थोडक्यात. म्हणजे जी चव असते आपल्या घरची ती भा भाजीला आपल्या चव येते, आपल्या घरचा मसाला वापरला. हे धना पावडर आहे आणि हा सुहानाचा मटन मसाला आहे. तुम्ही याच्याऐवजी तुमचा कुठलाही गरम मसाला वापरू शकता. आणि थोडंसं हिंग आहे आणि आपल्या भाजीची चव अजून वाढणार आहे.
आता हे मसाले जे आहे आपण तेलासोबत परतून घेणार आहोत. बघा, सगळे मसाले मी घालून घेतलेले आहेत आणि यांना पण मी एक तेलामध्ये चांगलं परतून घेणार आहे आणि आपल्या भाजीला मग छान कलर पण येतो आणि मसाल्यांचा जो फ्लेवर असतो ते एक त्याच्या म्हणजे भाजीला खूपच चव येते याच्यामुळे. थोडा व्हिडिओ मोठा होत आहे पण तुम्हाला सगळं सविस्तर सांगणे पण गरजेचं आहे, त्याच्यामुळे थोडा व्हिडिओ मोठा होणारच. कट करून करून तरी किती करणार ना, त्याच्यामुळे थोडासा व्हिडिओ आपला लांबत पण आहे. आता हे असं मस्त परतून घ्यायचं. याच्यामध्ये टाकणार आहे बारीक चिरलेला टोमॅटो, त्याला पण आपण असं परतून घेणार आहोत छान तेलामध्ये. हे शेंगदाण्याचं कूट घालत आहे मी, हे पण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवश्यकता असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, कारण आपण अशी मुगाची डाळ घालणारच आहोत. पण असेल तर टाकून द्या भाजीमध्ये, भाजीला अजून वेगळाच फ्लेवर येईल आपल्या. हे शेंगदाण्याचे कूट पण आपण याच्या मसाल्यामध्ये मिक्सअप करून घेणार आहोत. ही संपूर्ण तयारी होईपर्यंत मी मुगाची डाळ भिजत घातली होती, आता ती याच्यामध्ये घालून घेणार आहे. मस्त ती भिजलेली आहे आता. हे बघा, ती पण आता आपण परतून घेणार आहोत मसाल्यांसोबत. मूग डाळीमुळे ना भाजीला खूप चव म्हणजे खूपच अप्रतिम लागते भाजी. सोबतच घालणार आहोत कुस्करून कसुरी मेथी, ही असेल तर टाका, छान लागते आणि पण चव. आपल्या ज्या शेंगा आहेत त्या आता आपण घालून घेणार आहोत आणि याला पुन्हा असं परतून घेणार आहोत. तुम्ही सेम अशीच भाजी पण तुम्ही म्हणजे सुकी भाजी सेम अशीच, आता ही जी भाजी आहे थोडक्यात ही अशी तुम्ही सुकी भाजी म्हणून पण याचा वापर करू शकता, अशी पण तुम्ही खाऊ शकता, अशी छान लागते. एक वाफ काढली की ही सुकी भाजी आपली तयार होईल शेवग्याची. हे बघा, आपण हे बटाटा उकळलेलं पाणी होतं, हे उकळलेलं पाणी आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तुम्हाला जसं लागेल तसं घाला, म्हणजे काय आहे, तुम्हाला जर भाजी घट्ट हवी असेल तर कमी पाणी घाला, जास्त हवी असेल तर जास्त पाणी घाला, म्हणजे पातळ तुम्हाला जसं हवे भाजी घट्ट पातळ त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला. आता मी एवढं पाणी घातले आणि ह्याच्यासोबत मी बटाटा पण घालून घेत आहे. आणि बघा आपली भाजी किती सुंदर दिसते आहे. आता आपण हे हलवून घेणार आहोत आणि बटाटा आपण अर्धा शिजवलेला आहे. शेवग्याची शेंग आपली शिजलेली नाहीये, फक्त आपण तिला गरम पाण्यात इसळून काढली होती पाच मिनिटानंतर. आता ही आपण पाण्यासोबत शिजायला घालणार आहोत. हे बघा, माझा हँडसेट म्हणजे माझा मोबाईल साधा असल्यामुळे तुम्हाला पूर्ण भाजीचा कलर जो मेन कलर आहे तो दिसत नाहीये, पण भाजीचा कलर खूप छान आहे आणि खूप छान कलर आलेला आहे. आता ही भाजी जी आहे आपण झाकण घालून जे आहे ना एक पाच मिनिटं शिजवणार आहोत, कारण बटाटा अर्धा शिजलेला आहे. शेवग्याच्या शेंगला जास्त वेळ लागत नाही शिजायला, ती पटकन शिजते. त्याच्यामुळे आपण एक पाच ते सहा मिनिटं झाकण घालून भाजी शिजवून घेणार आहोत. बघा किती सुंदर दिसत आहे भाजी. आपल्या अजून भाजी तयार व्हायची आणि मसाल्यांचा फ्लेवर पूर्ण उतरायचा आहे, तरी पण बघू शकतो तुम्ही किती दिसायला किती सुंदर आहे, म्हणजे चवीला पण छानच लागणार. तर आपण झाकण घालून ठेवूयात. हे बघा, हे बटाटे आपण शिजवून घेतले आहे पातेल्यामध्ये. मी तीन ते चार बटाटे ठेवलेले आहेत, कारण आपण वाटण नाही घालणार आहोत ना, त्याच्यामुळे हा बटाटा असा असा कुस्करून घ्यायचा, बारीक करून घ्यायचा, म्हणजे ह्याचा जो दाटसरपणा असतो, घट्टपणा, तो आपल्या भाजीमध्ये ॲड होणार आणि आपली भाजी जी आहे घट्टसर होणार. मसाला वाटण न घातल्यामुळे आपली भाजी जी आहे ती घट्ट कशी होणार, त्यासाठी हा बटाटा आपण असा हे करून घेणार आहोत, खूप बारीक करून घेणार आहोत.
बटाटा मग अशी आपण अर्धवट शिजवलेला आहे ना, त्याच्यामुळे तो फुटायला त्रास होतोय. तुम्ही बनतो बटाटा पूर्ण शिजला ना, शिजल्यानंतर पण हा प्रकार करून त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. याने आपली भाजीला ग्रेव्ही छान येणार, भाजी आपली दाटसर होणार, घट्ट होणार आणि चवीला तर अजून छान लागणार, कारण बटाटा पूर्ण असा पेस्ट करून टाकलेला आहे आपण भाजीमध्ये. बघू शकता मी तिला बटाट्याला कसं जसं काय अद्रक लसूणची पेस्ट आहे त्या टाईपमध्ये असं पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे. तर आपण भाजीमध्ये घालून घेणार आहोत. तर आपण झाकण काढून घेणार आहोत. बघा किती मस्त भाजी दिसत आहे आपली. आणि जो आपण बटाटा केला होता तो याच्यामध्ये असा टाकून देणार आहोत भाजीमध्ये. पेस्ट बटाट्याची आपण केलेली ती शिजून जाते, असंच नाही राहत तो बटाटा, पसरतो शिजल्यानंतर, त्याची पूर्ण बारीक पेस्ट तयार होते पाण्या ह्याच्यामध्ये भाजीसोबत. बघू शकता आत्ताच भाजीला किती छान फ्लेवर आलेला आहे. अजून भाजी शिजते आपली, शेंगा शिजायच्यात, बटाटा ही अर्धा शिजलेला आहे. ही भाजी ना चवीला फार छान लागते, नॉनव्हेजच्या भाजीपेक्षा छान टेस्ट देते, म्हणजे नॉनव्हेजच्या भाजीसारखी टेस्ट देते आपल्याला. आणि असं वाटायचं नाही की वाटण न घालता आपण भाजी बनवली, ती पण एवढी टेस्टी. आपण झाकण काढून त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहे बघा वरतून, आणि तिला मस्त हलवून घेणार. बघा किती घट्ट झाली भाजी. बघा भाजी बघा किती घट्ट झाली. आपण वाटण नाही घातलं पण बटाटा आपण ते हे कुस्करून टाकल्यामुळे बघा भाजी किती घट्ट झाली आहे आणि किती सुंदर कलर आलाय भाजीला. तुम्हाला जर पूर्ण भाजीला लाल कलर हवा असेल तर तुम्ही हळद नका घालू, हळद नाही टाकली तर पूर्ण भाजी आपली एकदम रेड दिसणार, कलर कलरनी जो आहे ना आपली भाजी पूर्ण लाल लाल कलर दिसणार, अगदी तवंग लाल लाल दाटसर येणार. फक्त हळद तुम्हाला टाकायची नाहीये. बघू शकता आपली शेवगाची शेंग आहे ती मसालेदार किती छान तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही घरी नक्की बनवा. ही बघा आपली शेवगा आणि बटाटा याची रस्सा भाजी तयार आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही नक्की भाजी घरी ट्राय करा, खूप सुंदर लागते भाजी, खूप चविष्ट लागते. चला तर आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.